आपल्या जालना जिल्ह्यात असं एक देवाचं मंदिर आहे की ते पूर्ण जालना जिल्ह्यात एकच आहे. तर ते कोणतं आहे, चला मी आज तुम्हाला दाखवतो. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Navnath Rajbinde आणि आज सकाळी सकाळीच मी निघालो मंठ्याच्या दिशेने सूर्यनारायणाचं मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर ते कुठे आहे आता मी तुम्हाला समोर दाखवतो, चला. हे सूर्यनारायणाचं मंदिर मंठा तालुक्यातील बरबडा या ठिकाणी स्थित आहे. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत मी येऊन पोचलो बरबडा येथील पाटीवर. बरबडा हे गाव जालना मंठा रोडवरती, जालन्याकडून येताना मंठ्याच्या अगोदरच बरबडा ही पाटी दिसेल. तेथून 1-1.5 किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बरबडा हे गाव लागेल. मग त्यानंतर थोडे पुढे गेले की आपण डायरेक्ट येऊन पोहोचतो मंदिरामध्ये. हा मंदिराचा खूप परिसर छान आहे. ही मंदिराची कमान आहे. लगेच आतमध्ये मी गेलो दर्शन घेण्यासाठी. सगळ्यात आधी तर लागतंय आपल्याला महादेवाचं मंदिर. मग बाहेर असलेल्या नंदीचं दर्शन घेऊन मी आतमध्ये गेलो शिवशंभूचं दर्शन घेण्यासाठी. शिवशंभूचं दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच असलेल्या रामगुरु महाराजाच्या मंदिरात गेलो दर्शनासाठी. तिथे छान त्याची अशी मूर्त ठेवलेली आहे. त्या मूर्तीचं दर्शन घेतलं. मूर्तीचं दर्शन घेऊन लगेच बाजूला स्थित असलेल्या आपल्या सूर्यनारायणाच्या मंदिरामध्ये गेलो. हे सूर्यनारायणाचं मंदिर छान असं, जे की आपल्या जालना जिल्ह्यात एकच आहे. इथला परिसर खूप छान आहे. छोटी छोटी अशी येथे कुटी केलेल्या आहेत आणि वडाचे असे खूप मोठाले झाडे आहेत आणि खूप पुरातन आहेत. हे बघा, त्यापैकीच हे एक झाड एकमेकांशी कनेक्ट झाले आहेत. असंच आपलं कनेक्शन वाढवण्यासाठी मला लाईक करा, फॉलो करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी.